shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दोन सप्टेंबर म्हणजे सोमवारी आली आहे सोमवती अमावस्या. जेव्हा अमावस्या सोमवारी येते तेव्हा त्या अमावास्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. या सोमवती अमावास्येला pithori amavasya, darsh amavasya, श्रावणी अमावस्या असे सुद्धा म्हटले जाते. यंदा श्रावणाची सुरुवात ही श्रावणातल्या पहिल्या सोमवारपासून झाली होती, तशीच श्रावणाची समाप्तीसुद्धा श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी होणार आहे. तब्बल एकाहत्तर वर्षाने हा दुर्मिळ योगायोग तयार झाला आहे. सोमवती अमावास्येला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी शिव आणि पार्वती यांची एकत्रित पूजा केली जाते. तसेच या दिवशी पितरांची पूजा केल्याने अनेक लाभ आपल्याला प्राप्त होतात. त्याचबरोबर या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया व्रत करून शिवपार्वतीची पूजा करतात. असं केल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच सोमवती देवीकडून सौभाग्य टिकून राहण्यासाठी तसेच सुख शांती आनंद काय कायम राहण्यासाठी आशीर्वाद मागतात. तसेच या दिवशी दान केल्याने दुप्पट फळ प्राप्त होतं. सोमवती अमावास्येला स्नानाला, दानाला आणि तर्पण याला खूप महत्त्व आहे. पण या सोमवती अमावास्येच्या दिवशी आपल्याला चुकूनही हे दोन पदार्थ खायचे नाही आहेत किंवा आपल्याला घरामध्ये बनवायचे सुद्धा नाही. तसेच आपल्याला या तीन भाज्यांचं सेवनसुद्धा चुकूनही करायचं नाही आहे. तसेच काही वस्तूसुद्धा आहेत ज्या आपल्याला चुकूनही अमावास्येच्या दिवशी आपल्या घरी घेऊन यायच्या नाही आहेत. तर त्या कोणत्या वस्तू आहेत किंवा त्या कोणत्या भाज्या आहेत ज्या चुकूनही आपल्याला कळत नकळतसुद्धा सोमवती अमावास्याच्या दिवशी खायच्या नाही आहेत, त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अमावास्या आली की बरेच जण खूप घाबरतात. अमावास्या हा दिवस वाईट आहे, या दिवशी सर्व वाईट गोष्टी घडतात असं बऱ्याच लोकांना वाटतं. पण अमावास्या दिवस हा वाईट नसून अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मीसोबत आपल्या पितरांची पूजा तसेच सेवा आणि दान हे केलं जातं. अमावास्येच्या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव इतर दिवसाच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये असतो. त्यामुळे सुद्धा बरीच लोकं तुम्ही पाहिली असतील की काही लोकं अतिशय शांत असतात आणि अचानक अमावास्या आली की ते चिडचिड करायला लागतात, मुलं आजारी पडतात किंवा घरामध्ये अचानक भांडणं, कलह ह्या गोष्टी निर्माण होतात. आणि म्हणूनच अमावास्येच्या दिवशी आपल्याला काही चुका ज्या आहेत त्या आवर्जून टाळायच्या. त्याच्यात सगळ्यात पहिली चूक म्हणजे आपल्याला अमावास्येच्या दिवशी कोणी कितीही आग्रह केला तरीसुद्धा आपल्याला चुकूनही पांढऱ्या रंगाची मिठाई कोणाकडनंही खायची नाही. अगदी नात्यातला असू दे, सक्क मित्र परिवारामधले असलं तरीही त्याच्याकडनं आपल्याला पांढरी मिठाई किंवा पांढरे पेढे हे खायचे नाहीत, कारण पांढऱ्या वस्तूमध्ये फारच लवकर तंत्रक्रियाही केली जाते. बऱ्याचदा काय होतं ना, आपली प्रगती झालेली दुसऱ्यांना पाहवत नाही आणि अशा वेळेस जे आपल्यावर जळणारी लोकं असतात ती कधीकधी अशा पांढऱ्या वस्तूमध्ये काही तंत्रक्रिया करून आपल्याला खायला देतात आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. म्हणून आपल्याला चुकूनही पांढरी मिठाई किंवा पांढरे पेढे कोणाकडनंही खायचे नाही आहेत. तसेच आपल्याला अमावास्येच्या दिवशी चुकूनही दह्याचं सेवन हे करायचं नाही. दह्याचं सेवन केल्यामुळे आपल्या धनामध्ये हानी होण्याची शक्यता असते. तसेच आपल्याला अमावास्येच्या दिवशी चुकूनही वांग्याची भाजीही खायची नाही. तसं तर संपूर्ण चातुर्मासामध्ये वांग्याची भाजी खाणं वर्ज्य मानलं जातं, पण आपल्याला अमावास्येच्या दिवशी चुकूनही वांग्याची भाजी खायची नाही. त्याचबरोबर लाल भोपळा आपल्या घरी आणायचा पण नाही आहे, त्याची भाजी बनवायची सुद्धा नाही आहे किंवा ती भाजी आपल्याला कापायची सुद्धा नाही आहे. त्याचबरोबर कोबीची भाजीसुद्धा अमावास्येच्या दिवशी चुकूनही खाल्ली जात नाही. तसेच जर आपल्याला कोणी लवंग, हिरवी वेलची किंवा विड्याचं पान खायला दिलं तर ते सुद्धा आपल्याला चुकूनही खायचं नाही आहे, कारण यामधून सुद्धा तंत्रक्रिया फारच लवकर केली जाते. तसेच आपल्याला काही वस्तू ज्या आहेत त्या चुकूनही आपल्या घरी अमावास्येच्या दिवशी घेऊन यायच्या नाहीत, त्या म्हणजे मीठ किंवा पीठ. जर आपण मीठ किंवा पीठ आपल्या घरी घेऊन आले तर त्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे दोष हे निर्माण होऊ शकतात, कारण मीठ आणि पीठ हे आपल्या पितरांकरता समर्पित असतं. तसेच सोमवती अमावास्येला चुकूनही कोणत्याही झाडाला इजा करू नका, त्यामुळे पितृदोष निर्माण होऊन जीवनात धन, अन्न आणि सुखाची कमतरता भासते. सोमवती अमावास्येला केस आणि नखे कापू नये. तसेच महिलांनी या दिवशी केस धुवू नयेत. असे मानले जाते की यामुळे घरामध्ये गरिबी राहील आणि आयुष्यामध्ये संकटही वाढू शकतात. तसेच अमावास्येच्या दिवशी सौंदर्य प्रसाधने खरेदी करू नयेत. पितरांचे स्मरण करायचा हा दिवस. अशा स्थितीत सोमवती अमावास्येला पितरांच्या शांतीसाठी शिवपूजनासह श्राद्ध कर्म करावे. सोमवती अमावास्येला कोणत्याही प्रकारचं नशा करू नका, तामसिक भोजन टाळावे. असं केल्याने भविष्यात त्याचे विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. तसेच या दिवशी आपल्याला चुकूनही कोणालाही दूध आणि दही दान म्हणून सुद्धा द्यायचं नाही आहे. तसेच आपल्याला अमावास्येच्या दिवशी नवीन झाडू खरेदी करायचा नाही आहे. त्याचबरोबर आपल्या घरातला झाडू हा कोणालाही द्यायचा नाही आहे, कारण झाडू हा माता लक्ष्मी स्वरूप असतो आणि जर आपण कोणाला आपल्या घरातला झाडू दिला तर त्यामुळे आपल्या घरातनं माता लक्ष्मी रुष्ट होऊन काढता पाय करून निघून जाते. तर ह्या काही चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून सोमवती अमावास्येच्या दिवशी कळत नकळत सुद्धा करायचे नाहीत. जर आपल्याकडनं ह्या चुका झाल्या तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या संकटही येऊ शकतात, पितृदोष निर्माण होऊ शकतो, माता लक्ष्मी रुष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कळत नकळत सुद्धा कोणाच्याही आयुष्यामध्ये समस्या ह्या आल्या नाही पाहिजेत, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.